नमस्कार, MANOSANTULAN उपक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी Dr.Jitendra Gandhi आज आपल्यासमोर जो विषय मांडणार आहे त्या विषयाचं शीर्षक असं आहे की चालढकलपणा. चालढकलपणा याचाच अर्थ काय की आजला उद्यावर थोपवणे किंवा आजची कामं उद्या करू अशा पद्धतीची मनोभूमिका तयार करणे. आपल्या आयुष्यामध्ये एक निर्धारित वेळ निसर्गाने आपल्याला दिलेला असतो आणि या निर्धारित वेळेमध्ये आपल्याला बरीच कामे, बरीच उद्दिष्ट साध्य करायची असतात आणि त्यामुळे या सर्वांसाठी योग्य पद्धतीने नियोजन करणं आणि त्या नियोजनाला अनुसरून त्याची अंमलबजावणी करणं हे खूप गरजेचं असतं. उदाहरणार्थ, एखाद्या विद्यार्थ्याला एखादी परीक्षा चांगल्या गुणांनी पास करायची असेल तर त्याला पहिल्या दिवसापासूनच थोडी थोडी मेहनत घ्यायला सुरुवात करावी लागेल. परंतु त्याच विद्यार्थ्याने आजचा अभ्यास उद्या करू, उद्याचा अभ्यास नंतर, असं करत करत जर ही चालढकलपणा करण्याची सवय निर्माण केली तर परीक्षेच्या शेवटच्या दिवसापर्यंत सुद्धा त्याचा अभ्यास पूर्ण होणार नाहीत आणि त्याला अपेक्षित असा रिझल्ट त्या परीक्षेमध्ये मिळणार नाही. आयुष्याचं पण सेम तसंच आहे. आपल्या आयुष्यामध्ये जी काही आर्थिक, सामाजिक, भावनिक, नातेसंबंधामध्ये, शारीरिक, मानसिक जी काही उद्दिष्ट आपल्याला साध्य करायची आहेत त्या उद्दिष्टा अनुसरून आपली गती आपण ठरवायला हवी. परंतु बऱ्याचदा असं होतं की माणसं योग्य वेळी नातेसंबंधांना योग्य वेळ देत नाहीत आणि नंतर नातेसंबंधांना प्रॉब्लेम्स आल्यानंतर रडत बसतात. आपली आर्थिक शिस्त ती स्वतः लावून घेत नाहीत आणि मग आर्थिक शिस्तमुळे आर्थिक बाजू कोलमडून पडते व माणसं दुःखी व कष्टी ठरतात. आपल्या शरीराचं आणि मनाची योग्य काळजी माणसं घेत नाहीत वेळेवर आणि त्यानंतर येणाऱ्या शारीरिक किंवा मानसिक प्रॉब्लेम्सला मोठा खर्चही त्यांना सहन करावा लागतो. या सर्व परिस्थितीमधून एक गोष्ट शिकून घेण्याची गरज आहे की आजचं काम उद्या करू ही एक फक्त मानसिक सवय नाही आहे, तर ती एक मानसिक गुलामगिरीसुद्धा आहे. आजचं काम, आज मी निर्धारित केलेलं काम, आज मला जो टप्पा गाठायचा होता तो जरी मी गाठू शकलो नसेल, परंतु त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं ही अतिशय एक मोठी मानसिक शक्ती आहे. जगातले बहुतांशी यशस्वी लोक या शक्तीचा वापर करतात. आपल्या सर्वांना सुरुवात करायची असते, पण कशी करायची, कधी करायची, करायची की नाही, माझ्यासमोरील अडचणीचा पाढा खूप मोठा आहे, मला कोणी सपोर्टच करत नाही आणि मी यशस्वी होईल कसा, अशा अनेक प्रश्नोत्तरांची रीघ आपण निर्माण करतो व आपल्याला जे करायला हवं ते आपण करत नाही व मूळ प्रश्न बाजूलाच राहतो की सुरुवात करायची की नाही करायची. एखादी गोष्ट, एखादं उद्दिष्ट तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये साध्य करायचं असेल तर त्याची सुरुवात करणं हे पहिलं पाऊल ठरतं.
प्रतिभावान माणसं सुरुवात करून अनुभव मिळवतात आणि यशस्वीसुद्धा होतात, आणि अयशस्वी माणसं मला संधी कधी मिळेल याचा शोध आयुष्यभर घेत राहतात. कधीही संधी चालून येत नाही, ती निर्माण करावी लागते. यावरच या आजच्या क्लिपचा कंटेंट आहे की आजच आपल्याला त्याची सुरुवात करावी लागेल. ताणतणाव निर्माण होण्याचं मुख्य कारण असं सुद्धा असू शकतं की जेव्हा जे करायला हवं होतं ते आपण करत नाहीत आणि मग ते टाळत राहतो आणि एक दिवशी असं लक्षात येतं की खरं तर या गोष्टीला त्याच वेळेवर करायला हवं होतं आणि आपण ते केलेलं नसतं, त्यामुळे ताणतणावसुद्धा वाढत राहतो. गोष्टी लांबणीवर टाकत टाकत हळूहळू आपण खरं तर आपलं आयुष्यच लांबणीवर टाकत राहतो. उदाहरणार्थ, आपल्याला व्यायाम करण्याची सवय ही दैनंदिन जीवनामध्ये असायला पाहिजे, परंतु आपण विचार करतो की नंतर करूयात, वर्षाच्या सुरुवातीपासून सुरुवात करूयात आणि उद्या करत करत आपण आयुष्यभर त्या सवयीपासून लांब राहतो आणि त्याचे होणारे दुष्परिणाम आपल्याला नंतर शेवटच्या टप्प्यामध्ये भेडसावतात. नातेसंबंधामध्ये असेल, आर्थिक शिस्तमध्ये असेल, आपली भावनिक शिस्त, कुठल्या गोष्टींना किती भावनिकरित्या आपण त्याच्यामध्ये आज समाविष्ट व्हावं यालासुद्धा हेच नियम सर्वात महत्त्वाचं ठरणार आहे की आजला उद्यावर ढकलू नका. मी उद्या कुणावर तरी नितांत प्रेम करेल, मी उद्या मानसिकरित्या आनंदी जगेल, मी उद्या मानसिकरित्या टेन्शन फ्री होईल, हे उद्यावर ढकलणं बंद केलं तरच आपण आज आनंदी राहू शकू. एखाद्या दिवशी सुरुवात करेल असं म्हणणारे आपण तो दिवस कधीच निर्माण करत नाही आणि आयुष्यभर आजचं आयुष्य उद्यावर ढकलतो आणि उद्याचं आयुष्य परत उद्यावर. जर उद्या आपल्याला भविष्यकाळ निश्चित चांगल्या पद्धतीने जर तयार करायचा असेल तरीसुद्धा ते आजच आपल्याला त्याची तयारी करावी लागेल. याचाच अर्थ काय की भविष्यकाळसुद्धा हा वर्तमान काळातूनच जन्म घेत असतो. त्यामुळे ज्याचं वर्तमान काळ चोख त्याचं भविष्यही चोख. त्यामुळे भविष्य निर्माण करण्यापेक्षा आजचं वर्तमान निर्माण करण्यामध्ये आपण जर गुंतलो तर भविष्य आपोआप निर्माण होईल. त्यामुळे आजपासून आज निर्धारित केलेली कामं, आज करावयाची कामं, आज ज्या नात्यांना वेळ द्यायचा असेल ती नात्यांना वेळ देणं, ज्या गोष्टी आज करायच्या आहेत, आज कुणाशी मनमोकळेपणाने बोलावंसं वाटत असेल तर आज बोलून घेणं, आज कुणावर त्रागा व्यक्त करावासा वाटत असेल तर आजच करून घेणं आणि मनामध्ये त्याला कुठलाही थारा न देणं, ते संग्रहित न करत राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज महत्त्वाचं आहे, भविष्यकाळ आणि भूतकाळ हे भ्रम आहेत. त्यामुळे आजवर निर्धारित राहू.
आजसाठी कार्यरत राहू, आजला उत्तम बनवू आणि उद्याचा सर्वोत्तम आपल्यासाठी तयारच असणार आहे. आपल्याला क्लिप कशी वाटली ती नक्की कळवावं. त्यामुळे आजपासून मी आजला उद्यावर ढकलणार नाही, हे एक मानसिक शक्ती मी माझ्यामध्ये आजपासून तयार करीत आहे. Thank you so much, one and all.